An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सध्या सगळीकडेच धावपळ आहे. अनेकांनी पक्ष प्रवेश केले तर अनेक जण एकनिष्ठतेनं आपल्या पक्षासाठी धावपळ करतायत. अनेक कार्यकर्ते आपल्या नेत्याला निवडून आणावं यासाठी धडपडतायत. आता मी या ठिकाणी अहिल्यानगर मायाक्का मंदिर येथे आहे, बरोबर ना? या चौकाचं नाव काय
अहिल्यानगर अहिल्यानगर
आहे? अहिल्यानगर चौकात आम्ही आहोत. विचारणार आहे, गळ्यात तर दिसतोय भाजपा, मनात पण आहे का?
भाजपा
कारण अलीकडं फिफ्टी फिफ्टी आहे. वाईट वाटून घेऊ नका दादा, पण कसं आहे, गळ्यात असते एकाच आणि मतदान असतंय दुसऱ्याचं, असं काही नाही ना? कट्टर कट्टर कुणाची तुम्ही?
तर गेली वीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे काम करतोय. दोन हजार चार पासून जसं समजतंय तसंच भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेशी आम्ही समर्पक समर्पित होऊन काम करतोय.
सुधीर सुधीरदादा गाडगीळ भाजपाचे उमेदवार आहेत, यंदाही तेच का हो?
सुधीर दादांनी गेल्या दहा वर्षामध्ये सांगलीमध्ये पायाभूत विकासाचा एक डोंगर उभा केलेला आहे, ज्याच्यातून ज्या सांगलीचं विकासाच्यासाठी पायाभूत विकासासाठी जे चाक रुतलं होतं ते चाक त्यांनी वरती काढलंय. पायाभूत सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सोडवलेल्या आहेत. आता सक्षम सांगलीसाठी भारतीय जनता पार्टी महायुतीचेच उमेदवार सुधीरदादा गाडगीळ हेच पाहिजेत. ते लोकांच्या सेवेसाठी लोकांना हवेत.
पण अनेकांनी जाहीरनामा काढलाय, विकास सांगलीचा झाला नाही, खुंटलाय असं दादांवर आरोप करतायत, त्याच्याबद्दल काय म्हणायचं?
कदाचित त्यांची दृष्टी त्याच्या पलीकडे जात नाही आहे, त्यांचा त्यांना तो विकास दिसत नसावा. गेल्या सांगलीला जोडणारे वेगवेगळे पूल असतील किंवा सांगलीमध्ये ज्या काही इतर समस्या होत्या त्या बऱ्याचशा समस्या सोडवण्यामध्ये सुधीरदादांनी आघाडी घेतलेली आहे.
अं, एकूणच तुम्हाला असं वाटतंय का की अंतर्गत राजकारणाचा फटका दादांना बसू शकतो? सगळेच नेते तुम्हा युवा कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं भेटतायत का? तुम्हाला असं वाटतंय का सगळेच जण प्रामाणिक भाजपाचे पदाधिकारी काम करतायत?
सर्वजण एकसंघपणे भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार सुधीरदादांचं काम करतायत. सर्व सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते त्याच्यानंतर माता भगिनी सर्वच काम करतायत. फक्त भाजपाचेच पदाधिकारी काम करतायत असं नाही, तर महायुतीचे घटक पक्ष असलेले अजित पवार राष्ट्रवादी गट, शिंदे शिवसेना गट, आर पी I हे सर्वजण आमच्यासोबत कार्यरत आहेत, काम करतायत. अतिशय चांगला असा प्रतिसाद माता भगिनींच्याकडनंही मिळतोय आणि कष्टकऱ्यांचा, व्यापाऱ्यांचा, नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद भारतीय जनता पार्टी महायुतीसाठी सांगलीमधून होतोय, महाराष्ट्रामधूनही होतोय.
काय कोण कोण येऊन गेले, कुठले कुठले पदाधिकारी तुमच्या भेटीला आले, खरेपणानं त्यांनी आतून आतून सांगितलं की दादांनाच मतदान करा. कोण कोण आलं होतं? कोण कोण आलं होतं विचारून सांगू नका, तुम्ही सांग.
नाही नाही पृथ्वीराज पृथ्वीराज भैया आलते, शेखर इनामदार,
बर बर ना मग सांगू नका, अजिबात सांगायचं त्यांचं मत असू देत ना त्यांचं की खेळी नाही करायची कॅमेरा समोर. बोला.
पृथ्वीराज भैया,
ओके. आणि फक्त पृथ्वीराज भैया.
मी असताना पृथ्वीराज भैया आलते.
बर. कोण कोण आलेलं भाजपाचे पदाधिकारी?
पृथ्वीराज भैया आलते, परत आमदार साहेब एकदा येऊन गेले
हा, आणि
आणि एवढे येऊन गेले.
फक्त पृथ्वीराज पवार येऊन गेले. कोण येऊन गेले तुमच्या भेटीला? कोण आलेलं भाजपाचं? दादा तर येत आहेत, सुधीर दादा. आणि कोण कोण आलेला? अंतर्गत राजकारण सुरू आहे असं म्हटलं जातंय. खरंच भाजपाचे पदाधिकारी मनापासून काम करतायत का?
सर्व भारतीय जनता पार्टीतील आणि घटक पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी एकसंघ जोमाने कामाला लागलेले आहेत. या भागा या परिसरामध्ये सुधीरदादांच्या आयु खेरीज त्यांच्याशिवाय या ठिकाणी शेखर इनामदार साहेब, आमचे नेते पैलवान दिलीप सूर्यवंशी, धीरज सूर्यवंशी, धनंजय सूर्यवंशी हे सर्व सूर्यवंशी बंधू आज येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी प्रचारामध्ये आघाडी
येऊन गेले. अच्छा, या ठिकाणी शेखर इनामदार साहेब, दिलीप सूर्यवंशी आणि कोण?
धनंजय सूर्यवंशी, धीरज सूर्यवंशी
धनंजय सूर्यवंशी, धीरज सूर्यवंशी येऊन गेलेले आहेत. एक गट्टा मतदान किती आहे इथं?
या ठिकाणी पूर्ण वार्डामध्ये पंचवीस हजार पर्यंत मतदान आहे. पूर्ण वार्डात एक नंबर वार्ड.
पंचवीस हजार पर्यंत. अच्छा, पुढे या. एकूण तुमच्या ताई माई अक्का यांचंही मतदान सांगली मतदारसंघात सगळ्यात जास्त महिला मतदार आहेत. तुमच्या घरच्यांकडनं कळतंय का कुठल्या कुठल्या महिला नेते येऊन गेले दादांसाठी, भाजपासाठी?
पहिला म्हणजे महायुती सरकारकडून महिलांसाठी जो सन्मान म्हणून सन्मान म्हणून जे महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी योजना असेल किंवा सध्याच्या काळात महागाई इतकी वाढलेली आहे की त्या
हम्म हे जरा हम्म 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 माझा प्रश्न काय आहे, महिला कोण कोण नेत्या येऊन गेल्या?
महिला नेत्याचे येतात की नीताताई वगैरे येऊन गेल्या, सुधीरदादा गाडगीळ स्वतः येऊन गेल्या, घरी वगैरे भेट देऊन गेल्या.
हा, नीताताई. अच्छा, महिला नेत्या मात्र नीताताई केळकर फक्त, बाकी अजून कोणी नाही आले ना?
नीताताई केळकर वगैरे.
महिलांपर्यंत पोच पोचतायत का?
नाही, घरी काय आम्ही आता आज प्रचारासाठी दादा हे निवडून यायलाच पाहिजे म्हणून रात्री कोण येत नाही ना.
घरी रात्री गेल्यावर सांगतातच हो, नवऱ्याला पहिला सांगतात, ओ आधी येऊन गेले मॅडम, ती आलेली, सांगतात की नाही?
रा नाही त्यांना
घरातल्या बायकांनी सांगितलं पाहिजे आज कोण येऊन गेलं प्रचाराला. शंभर टक्के चर्चा असणार. मला सांगा कोण कोण येऊन?
नाही, ते एकच मला नाव सांगितलेलं नीताताई.
नीताताई केळकर येऊन गेल्या. अच्छा,
मंजिरीताई पण येऊन गेले.
हा, कोण येऊन गेलं?
म्हणजे मंजिरीताई स्वतः आलत्या.
अच्छा, मंजिरीताई सुधीर गाडगीळ याही येऊन.
हा, येऊन गेले.
एकूणच या ठिकाणी आता महिला नेत्याही येत आहेत, अजूनही येतील, अजून चार दिवस आहे असं चित्र दिसतंय. तुम्ही या. युवक वर्गाचा पाठिंबा सुधीर दादांना खऱ्या अर्थानं आहे का? हे जरा
शंभर टक्के अ, सांगलीतला युवा सुधीरदादांच्या पाठीमागे आहे, कारण सुधीरदादांची काम करण्याची जी नवीन पद्धत आहे, आमदार कसा असावा म्हणजे डायरेक्ट आमदारपर्यंत जाण्यासाठी मध्ये कुणीही नाही, डायरेक्ट आमदारांना भेटता येतं. त्यामुळे युवा वर्ग आपली कामं घेऊन सुधीरदादांच्या पर्यंत गेलेला आहे आणि सुधीरदादांनी त्यांना तितकाच प्रतिसाद देऊन त्यांची कामं केलेली आहेत. त्या अनुषंगाने युवा वर्ग खूपच खुश आहे सुधीरदादांच्या आणि त्यामुळं युवा लोकांचा पाठिंबा असणं हे स्वाभाविकच आहे.
अच्छा, म्हणजे युवा वर्गांचा पाठिंबा आहे. कारण अनेकदा असं होतंय की नेत्यांनी रोजगार आणला नाही, सांगलीत रोजगार आणला नाही, परंतु तुम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सुधीर दादांनी काम दिलं का?
हो, नक्कीच. अ, अनेक युवकांना जिथं जिथं रोजगाराची संधी उपलब्ध आहे तिथं जिथं युवकांनी सुचवलं बाबा मला इथं काम मिळालं पाहिजे, दादांनी तिथं तिथं लक्ष देऊन सूचना देऊन त्यांना ते काम मिळवून देण्यासाठी चांगले प्रयत्न केलेले आहेत.
अच्छा, सुधीर दादांनी तुमचं काय हो युवक म्हणून काम केलं?
वैयक्तिक माझ्यासाठी अ, मला कामाची गरज नव्हती, माझा माझा मी स्वतः एक बिझनेसमॅन आहे, पण आमच्या प्रभागातल्या अडीअडचणी घेऊन गेलो तर सुधीर दादांनी त्या क्षणात म्हणजे क्षणातही न विलंब करता लगेच फोन उचलून त्या लोकांना फोन केले, तिथल्या अधिकाऱ्यांना फोन केले, बाबा ह्या ह्या प्रभागात ह्या अडचणी आहेत आणि त्या सॉर्ट आउट करून दिल्या. जसं की आमच्या जवळच एक महाराणा प्रताप ग्राउंड आहे, ग्राउंडवर हायमासची गरज होती, तिथं बरीच मुलं शंभर दोनशे मुलं खेळतात, हायमासची गरज आहे म्हणून आमच्या सगळ्या खेळाडूंनी विनंती केली, दादांनी त्वरित ती विनंती ऐकली आणि हायमास बसवून दिली. याच्यासारखी अनेक कामं केलेली आहेत.
खऱ्या अर्थानं ज्यावेळी दादांवर आरोप होतात दादांनी रोजगार आणले नाही, त्यावरती तुम्हाला काय म्हणायचंय? कधी तुम्ही एखाद्या युवकाला घेऊन गेलात तर तिथं त्याला काम मिळालं नाही, असं कधी काय झालं का तुमच्या बघण्यात? टेंडर्स असतात ते त्यांच्या जवळच्याच लोकांना दिले जातात असाही आरोप होतो, असं कधी वाटलं का?
नाही नाही, असं काही नाही. आता माझ्याच जवळचे दोन तीन मित्र आहेत, मी नावं घेत नाही, पण त्यांनी जाऊन दादांना विनंती केली की हे टेंडर माधवनगरसाठी निघतंय आणि इथं आम्हाला संधी मिळावी, आम्ही नवीन कार्यकर्ते, भलेही आम्हाला अनुभव नाही पण आम्ही दुसऱ्यांचा अनुभव पाठीशी घेऊन ते काम करू शकतो, तर दादांनी त्यांना संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
अच्छा, म्हणजे नव्या रोजगारां नव्या युवकांना देखील जे काहीतरी आपले पाय रोवू पाहतायत व्यवसायात, त्यांना देखील विश्वास टाकून दादांनी काम दिलं असं थोडक्यात म्हणायचं आहे.
हा विश्वास टाकून त्यांना संधी दिली आणि त्यांच्या कामाचे कामावर लक्षही ठेवलं, अगदी चांगल्या पद्धतीने ते काम करून घेतलं.
एकीकडं एकीकडे आरोप करतायत विरोधक की दादा फक्त त्याच लोकांना काम करतात जे जवळचे आहेत, पण या ठिकाणी युवक आणि कार्यकर्ते हे वेगळंच सांगतायत. त्यांचं असं मत आहे दादांकडनं काम मिळतंय. खरंच दादांकडनं, सुधीरदादा गाडगिळांकडून युवकांना काम मिळतंय का?
ताई ताई मी एक बोलेन मी एक बोलेन. मगाशी तुम्ही असाही प्रश्न विचारला की उद्योग आणलेले नाहीत असं दादांच्या बाबतीत आरोप होता.
ती आरोप होत आहे,
तर मला असं म्हणायचं आहे, उद्योग आणायला आधी सांगली आपली सांगलीचे जे रस्ते होते ते व्यवस्थित नव्हते, त्यासाठी मग रस्ते दादांनी आधी तयार केलेले आहेत, पूल बांधलेले आहेत, जेणेकरून जास्तीत जास्त उद्योग किंवा जास्तीत जास्त गाव आपल्याला जोडले जातील आणि त्यामधून साहित्य अगदी
म्हणजे दळणवळणाचं साहित्य निर्माण केलं.
सगळ्यात महत्वाचं
बरोबर, त्यानंतरच हे उद्योग आणले जातील. आणि आता दादा स्वतः सांगतात की आम्ही आता जास्तीत जास्त उद्योग आणूयात.
नाही, आता सांगितलं ह्यांनी की टेंडर्स असतील किंवा छोटी छोटी कामं जिथे युवकांना रोजगार मिळत होते तिथे दादा रोजगार करून उपलब्ध देतच होते असं या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे विरोधकांचा हा मुद्दा फोल ठरलेला आहे.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे की उद्योगधंदे सांगलीत यावेत यासाठी याच्या आधीच्या नेत्यांनी काहीच प्रयत्न केले नाही.
हे जरा
सगळ्यात मोठा सांगलीचा ड्रॉबॅक होतं की सांगली हायवे पासून पन्नास किलोमीटर आत आहे आणि दळणवळण अवघड होतं. जसं की कोल्हापूर हायवेला आहे, त्यामुळे तिथं दळणवळण सोपं होतं, एम I D C तिथली डेव्हलप होते. सांगलीची M I D C develop होत नव्हती, त्याला कारण होतं की हायवे पासून सांगलीला जोडणं हे खूप महत्वाचं होतं. त्यासाठी दादांनी सांगली ते पेठ नाका हा रोड मंजूर करून आणला आणि खूप चांगल्या प्रतीचा रोड, तो चार पदरी रोड तयार होतोय, त्यामुळे सांगली ऑटोमॅटिकच हायवेला कनेक्ट होत आहे आणि त्यामुळे आता उद्योगधंदे करणाऱ्यांना सुद्धा ते दळणवळणाच्या दृष्टीनं सोपं होऊन.
दळणवळणाचं साधन दळणवळणाचं साधन अत्यंत उपयुक्त आहे आणि त्यानंतरच व्यवसाय कुठं तर आणून रोजगार कुठं तर आणून शक्य होतं. पण दैनंदिन जीवनात पी एन जी गाडगीळ असेल, सराफ, त्यांचीच तीन चार दुकानं आहेत, त्या माध्यमातून महिलांना सक्षमपणे कसं पायाभूतपणे उभा केला असं तुमचं वैयक्तिक मत आहे का? किंवा तुमचेही अनेक दांडियाचे कार्यक्रम असतात किंवा तुमच्या अनेक गोष्टी आहे असतात, त्यात दादांचं सहकार्य खऱ्या अर्थानं असतं का हो महिलांना?
अगदी अगदी असं म्हटलं तरी चालेल की दादा जास्तीत जास्त महिलांना प्रोत्साहन देतात, म्हणजे कोणतंही काम असू दे, अगदी आम्हालाही म्हणजे जेव्हा दांडियाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता त्यावेळेलाही त्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पी एन जी गाडगीळ इथं अनेक महिला काम करतायत आणि त्याचबरोबर आणखी एक आहे मंजिरीताई गाडगीळ यांचं एक अजिंक्यन फाउंडेशन आहे, त्यामार्फतही अनेक महिलांना उद्योग करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं आणि यामध्ये महिलांचे जे उद्योग आहेत त्यांची त्यामधून त्या उद्योगांच्या विक्रीसाठी प्रयत्न केले जातात. मग अशा अनेक कार्यक्रम जर दादा घेत असतील, विचारात घेत असतील, महिलांसाठी अनेक कार्यक्रम ठेवत असतील किंवा त्या महिलांना आरोग्यासाठी शिबिरं लावत असतील, त्यामुळे महिलांपर्यंत जाऊन जर दादा बोलत असतील तर दादांवरती मला असं वाटतं की कुणीही आरोप करण्याची काहीही गरज नाही आणि त्यांच्याकडे मुद्दे नाहीत म्हणून विरोधक असे अनेक आरोप दादांवरती करतात, एवढंच मी नक्की सांगेन.
एकूणच तुम्ही महिला नगरसेविका म्हणून महानगरपालिकेत जाता किंवा आपल्या सगळीकडे फिरणं असतं, कसं असतं तुम्हाला त्यांचं सहकार्य? एक राजकीय नेता म्हटल्यानंतर छबी वेगळी असते, पण दादांची छबी ही खूप वेगळी आहे असं वारंवार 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 बोललं जातं. काय म्हणायचं या?
एक महिला नगरसेविका म्हणून आम्ही सगळेच नगरसेविका आता पूर्वीसारख्या नगरसेविका राहिलेलो नाहीये, म्हणजे घरातले बघतायत, वॉर्डामध्ये काम बघतायत आणि महिला काम करत नाहीयेत, घरातच राहतात, असं न करता भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेविका बाहेर वॉर्डात सगळ्या काम करत असतात आणि त्यांना कोणतीही अडचण आली तर दादा त्यांच्यासाठी नक्कीच मदत करतात. कोणतीही मदत असू दे, वॉर्डासाठी असू दे, एखादं काम होत नसेल तर दादांकडे आम्ही त्या घेऊन जाऊन नक्कीच त्यांच्या सांगण्यावरून अनेक कामं झालेली आहेत.
खूप छान माहिती दिली.
याच्यात एकच बोलायचं नाही.
एक मिनिट, ज्या पद्धतीने असं सांगितलं की महिला येत नाहीत, फक्त नीताताईच दिसल्या, पण धोपे पाटील ताई ही दिसल्या, गीतांजली धोपे पाटील ताई आज आपल्याला इथं दिसल्या. कोण म्हणत होतं फक्त नीताताई दिसल्या?
नाही नाही फक्त नीताताई नाही, मंजिरीताई आलेल्या आहेत, स्वातीताई आलेल्या आहेत.
नीताताईंचं पण खूप छान. आत्ता सांगू नका हो, नावं आहेत म्हणून सांगू नका. मगाशी विचारल्यानंतर कोणी विचारल्यानंतर स्वातीताई आलेल्या आहेत, नीताताई आलेल्या आहेत, धोपे पाटील ताई आलेल्या आहेत, असं या ठिकाणी लोकांना माहीत झालं पाहिजे.
त्यांना माहित नव्हतं ना.
महिला नेत्या आणि ह्या महिला नेत्या माहीत होत आहेत.
ताई, या सगळ्या महिला नेत्या ज्या आहेत त्या बाहेर मीटिंग घेत आहेत. एकही नेत्या अशा नाही आहेत, एकही नगरसेविका अशी नाहीये की घरात बसली आहे. फक्त आणि फक्त दादांच्या कामामुळं दादांनी आमच्यावरती जे जे काय म्हणतील अगदी जी आमची कामं करून दिलेली आहेत, लोकांसमोर आम्हाला मांडलेलं आहे, या दृष्टिकोनातून आम्हाला असं वाटतं की दादांसाठी आम्हाला हे केलंच पाहिजे. आमच्यासाठी दादा म्हणजे असं आहे की हे जर आमचं भविष्य घडवायचं असेल तर आम्हाला दादा आलेच पाहिजेत आणि भारतीय जनता पार्टीच्या विचारांचे जे कोणी असेल ते म्हणजे आमचे दादा आहेत आणि त्यांना निवडून देण्यासाठी आम्ही सगळ्या नगरसेविका कामात राहणार आहोत.
कामात राहतायत, दिवसाचा रात्र या ठिकाणी करतायत असंच एकूण चित्र दिसतंय. इकडे या. नवीन नवीन चेहऱ्यांना आपण हे देऊया. काय दादा गाडगीळच का यंदा? दादाच का यंदा?
दादा हो, फिक्स फिक्स आहे.
दादा फिक्स कशावर? जरा जरा हात दुखतो मला.
दादानी काम दादानी काम तेवढे करून दिलेले आहेत सगळ्यांसाठी आणि अजूनही करतायत.
हा, तुमचं नाव काय?
माझं नाव यश दादा.
दादा. अच्छा, दादाच का? कारण काय? फक्त तुम्ही कामच म्हटला. काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं भविष्यात त्यांनी काय करावं?
अपेक्षा असं आपण म्हणू शकत नाही, पण जे काही आपल्याला समोर अडचणी दिसतील ते दादा नक्की सॉल्व्ह करून देईल.
तुमची काय सॉल्व्ह?
आतापर्यंत आम्हाला जे माधवनगरला यायला रस्त्याची अडचण होती पुलाची, ती दादानी आता सॉल्व्ह करून दिलेलीच आहे. अजून काम चालू आहे, म्हणजे होत झालेलं आहे.
आत्ता जे बाकी इतर उमेदवार उभारलेत ते सक्षम आहेत का दादाच सक्षम? तुम्ही सांगितलं दादाच, त्यांच्यात काय त्रुटी वाटतात? आता अचानक ते इलेक्शनला उभारले, मग योग्य आहे? जे विरोधक उभे आहेत ते उभे आहेत ते योग्य आहे?
असं मी काही
एक मिनिट, नाही असं मी
प्रॉपरली कसं सांगू शकणार ना ते.
असं नाही ना. तुमचा नेता कोण?
तो दादा आहे.
मग पुढचे दोघं उभारले ते योग्य आहे का? हो का नाही? हो का नाही?
नाही नाही,
हा, का नाही? का नाही? का नाही?
दादा
सांगू नका, सांगू नका, सांगू नका. आत्ता आत्ता सांग, ते आत्ता उभारलेली योग्य आहे का?
नाही
त्यांना लोक मतं देतील का?
नाही, दादांनाच देणार, दादांनाच देणार.
हा, पण त्यांच्यात काय वीक पॉईंट वाटतं?
दादा आतापर्यंत.
ठीक आहे, इकडे आता जे वहिनी उभारले, जयश्री वहिनी, त्यानंतर पृथ्वीराज पाटील, ते म्हणतात गेले पाच वर्ष मी काम करतो, बेधडकपणे करतो, रस्त्यावर उभा आहे जनतेसाठी, माझ्या अनेक पुरात गाड्या होत्या, कोरोनात मी लढलो, असं म्हणतायत. विकासाचं ध्येय घेऊन बाहेर पडले. काय म्हणायचंय? खरंच हे उमेदवार ही सक्षम आहेत का? तुम्ही तुमच्या तुमच्या नेत्याचं ऐकून घ्या, नेत्याचं नाव घेता हे योग्य आहे, पण ते जे आरोप करतायत त्याबद्दल काय? खरंच ते सक्षम आहेत असं वाटतंय? एक माणूस म्हणून इथं प्रतिक्रिया, एक महिला म्हणून, कुठल्याही प्रकारची पदाधिकारी किंवा नगरसेविका भाजपाची म्हणून नको, तर अंतर्मन काय सांगणार?
खरं सांगायचं म्हणजे भाजपाची पदाधिकारी असं थोडं होणार नाही. आता मी पूर्णपणे भाजपाची पदाधिकारीच झालेली आहे, त्यामुळं मला जे काही बोलायचं आहे माझ्या अंतःकरणातून जे काही निघेल ते भारतीय जनता पार्टीसाठीच निघणार आहे.
आणि खरं सांगायचं म्हणजे अनेक लोक सेवा करत असतात, मग ती कुठलीही सेवा असू दे, अनेक लोक अनेक संस्था काम करतायत. मात्र दादांनी जी कामं केलेली आहेत ती विचार करून केलेली आहेत, पुढचं भविष्य बघून केलेली कामं आहेत. त्यामुळं मला असं वाटतंय की दादांबरोबर आहेत, बाकी कोणीही नाही.
हा, राम राम मामा, जोरात बोला की जरा. काय वाटतंय, कसा चालू आहे प्रचार? कुणाचा कमी आहे? कुणाचा कमी प्रचार आहे? कुणाचा? कुणाचा? कार्यकर्ते कमी आहे, बीजेपीचा प्रचार कमी आहे. किती आहेत कार्यकर्ते? कोण आहे तुमचा मोर्चा? कोण? हो, मला इथं ऐकू येईना, तिथं कसं ऐकू? तुम्ही हिंदू आहे, हिंदूंना मतदान करणार. हिंदूंना म्हणजे कुणाला? दादांना. दादा कोण? कमळला. काय म्हणायचं आहे, कसं चालू आहे प्रचार? कोण कोण आलं, कोण कोण गेलं?
भाजप सरकार येणार.
भाजप सरकार येणार. काय येणार भाजप सरकार? बरं,
भाजपनं रेशन आम्हाला फुकट दिलंय आणि पेन्शन शेतकऱ्यांना दोन दोन हजार दिले.
रेशन फुकट दिले बर,
आतापर्यंत चाळीस वर्ष काँग्रेसने काहीच केलं नव्हतं, ते करून दाखवलं त्यांनी.
हा बर, तुम्हाला खायला अन्नधान्य दिलंय आणि काय दिलंय?
दोन दोन हजार पेन्शन दिले शेतकऱ्याला.
शेतकऱ्याला पेन्शन दिले. शेतकरी आहे काय तुम्ही? वेळेवर येते काय?
वेळेवर
भाजपा सरकारने नक्की दिले, वेळेवर येते काय?
वेळेवर वेळेवर एक बी चुकली नाही.
एक तारीख आहे. किती वर्ष झाले येते पेन्शन तुम्हाला? मग यंदा तुमचं मतदान कुणाला? या इकडे बोला.
त्यांना यावेळी तुम्हाला चार दिवस झाला चार गाव सोळा, चार दिवस झाला चार गाव सोळा, त्रिशूर, बुधगाव, कुपवाड, इथं त्या कारखान्याच्या मालकाचा वार
हो बोला. काय म्हटलं? कुणाचं वार आहे? म्हणजे कुणाचं?
परमिट आहे ना कारखान्याचं बदल पाटील माझी दुकान आहे.
हो, जयश्रीताई वार आहे.
हा, जयश्री
निवडून कोण यायला पाहिजे?
सांगली, सांगलीमध्ये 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 कुणी देवाने भविष्य मांडलं जयश्रीताईची.
हा हो, कोण येणार निवडून? हा, मी येणार. अहो, मी इलेक्शन उभारलो नाही.
डबल नाव आहे डबल नाव आहे म्हणून आम्ही म्हणलं.
इथं सांगली जिल्ह्यामध्ये जयश्री ताईच येणार.
हो, बाजूला घ्या त्यांना, त्यांना बाजूला घ्या.
असू दे आम्ही आज चार जागा गाव गावामध्ये ब- फिरतोय आज ऊसतोडी घेऊन.
काय म्हणला, काय म्हणला? कोण येणार?
चार जागा गाव ऊसतोडी फिरतोय मी. हा
आम्ही प्रचार नाही हो, आम्ही विचारायला आलो.
मॅडम,
ए मुलाखतवाले
असू दे की हा, मॅडम बरं का मॅडम,
हा,
ओरिजिनल भाजपचा माणूस आहे मी, भाजपचा.
ओरिजिनल भाजपचा आहे.
पंकजा ताईने मेसेज टाकल्याशिवाय आम्ही काहीच करीत नाही.
अहो जरा मधनं उठा की.
ऐका ऐका, पंकजा ताईने मेसेज टाकल्याशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही.
काय बोला,
ए बाजूला सरका.
पण तिथं ओनली वन जयश्री ताईचं वार आहे.
गाडगे साहेबांनी केले काम.
नाही, बोला.
कोण
काय काय आहे बोला, काय म्हणला?
प्रत्येक ठिकाणी स्टँड
कुणी पर पहिल्यापासून
मला गेलं माहित
गाडगे साहेबांनी केले.
गाडगे.
कोणता कोणता मालक तुम्हाला मत सांगा मला तुम्ही.
प्रत्येक ठिकाणी स्टँड केले, बस स्टँड केले.
हा,
बोलत नाही इथं.
त्यांना कुठं कुठला गरीब माणूस गेला त्यांना माघारी पाठवलं नाही त्यांनी गाडगे साहेबांनी.
कुणी मग कोण निवडून यायला पाहिजे?
गाडगे साहेब.
करा Tee Cha Jaagar news. शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.